मुखेड तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल बेटमोगरा येथील मुख्याध्यापकांनी गुणपत्रिका देण्यासाठी दोन हजार रुपयाची मागणी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुखेड तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल बेटमोगरा येथे कार्यरत मुख्याध्यापक भैरवाड वायडी यांनी गुणपत्रिका देण्यासाठी दोन हजार रुपये मागणी केल्याची तक्रार गट शिक्षण कार्यालय मुखेड येथे तक्रारदाराने दिली आहे. देण्यात आलेल्या तक्रारीवर चौकशी करून कारवाई करण्यात येईल असे आश्वासन गट शिक्षणाधिकारी हमीद दौलताबादी यांनी दिले आहे. अधिकची माहिती आपण जाणून घेऊया तक्रारदार यादव नवलेकरांशी.
बेटमोगरा येथे कार्यरत वाय डी भैरवाड मुख्याध्यापकांनी गुणपत्रिका देण्यासाठी अर्जदाराकडून दोन हजार रुपयाची मागणी केल्याची तक्रार गट शिक्षण अधिकारी कार्यालय येथे आज रोजी देण्यात आली. त्यासोबतच तक्रारदार आपल्यासोबत आहेत. त्यांना कशा प्रकारे दोन हजार रुपये आणि कशासाठी दोन हजार रुपये मागणी केलेली आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्याला मुख्याध्यापकांनी दोन हजार रुपये कशासाठी मागितले?
सर, मला त्यांनी म्हणले अ, मी तुझं फॉर्म ऑनलाईन केलो, परत मी बाहेरच ऑनलाईन केलं होतं, त्याच्यासाठी दोन हजार मागितले त्यांनी. दोन हजार दिलो त्याला, तरी केले असते म्हणून दिलो दोन हजार. दोन हजार दिल्यानंतर परीक्षाच्या वेळेमध्ये तेव्हा पण दोन हजार रुपये मागितले त्यांनी. मग तेव्हा मागितल्यापारी मी म्हणलं बरं सर या म्हणून त्याला हॉटेलात नेऊन बाजूला तेव्हा दोन हजार रुपये दिले. मग अजून नंतर मार्क नेमणूक देताना परत दोन हजार रुपये मागितले, दिलास तरीच मार्क नेमणूक देईल, नाही तर नाही. मग मी काय केलं, त्याची रेकॉर्डिंग करून घेतली. करून घेतल्यानंतर मग म्हणाला हजार रुपये तरी दे. मग मी मला काहीच देणार नाही, तुझी रेकॉर्डिंग करून घेतलंय मी. मग परत मग बोलून घेऊन मार्क नेमणूक देऊन टाकला.
यापूर्वी जे तुम्ही दोन हजार रुपये दिले असं बोलताय, तर ते दोन हजार रुपये कशासाठी दिले होते?
ते मला म्हणलं ते लेट फीस झाली बोर्डाची फीस, आणि मला मी तिथं लातूरला भरलंय आणि असं म्हणलं. मी स्वतः ऑनलाईन फॉर्म भरले ते जुने सरापाशी मुखेडला. मग ते अं, मी नंतर पता केलंय, ते त्याच्यातच अं, पैसे ऑनलाईनचे कटतात आणि त्याच्यातच फीस कटून जाते म्हणून मला नंतर माहीत झालं सर.
आपल्याला संबंधित मुख्याध्यापकांनी गुणपत्रिका मार्क मेमो दिले का?
हा, नंतर दिलं मी त्याला. म्हणलं पुन्हा मी तुझं रेकॉर्डिंग केलं, मी तिथं वर जातो सर, सरांपाशी जाऊन तुझी तक्रार करतो म्हणून सांगितल्या परी मग मला बोलून घेऊन देऊन टाकलं.
आपलं आपण म्हणताय की दोन हजार रुपये गुणपत्रिका देण्यासाठी मार्क मेमो देण्यासाठी मागितले, याबाबतचा आपल्याकडे काही पुरावा आहे?
अं, त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग आहे सर.
ऑडिओ रेकॉर्डिंग आहे.
हो आहे.
आता तुम्ही गट शिक्षण अधिकारी यांना तक्रार दिली, तर त्या तक्रारी तक्रारीच्या अनुषंगानं बी ओ साहेबांनी तुम्हाला कुठलं आश्वासन दिलंय कारवाई करण्याचं?
पाठवले त्यांना हो. अं, म्हणले त्याने चौकशी करून अं, करून देतो म्हणले. ते म्हणले चौकशी करायची कसं करायची, लावायची का म्हणले. म्हणलं सर लावा, मग चौकशी करतो म्हणून ते लिहून घेतले कागद, पुन्हा आम्हाला एक कागद दिले लिहून, मग ते करून घेतो म्हणले साहेब.
तर आपण तक्रारदाराशी त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. तर बेटमोगरा येथील कार्यरत मुख्याध्यापकांनी गुणपत्रिका मार्क मेमो देण्यासाठी दोन हजार रुपयाची मागणी केलेली आहे आणि त्या संबंधीचा पुरावा त्यांच्याकडं रेकॉर्डिंग आहे असं या ठिकाणी त्यांचं अ, मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं. shramik Ekta न्यूज चॅनलकडे मत व्यक्त केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.